हरभरा पिकाला तुषार सिंचन पद्धतीनं पाणी दिल्यास आणि सुधारित वाणांची लागवड केल्यास उत्पादनात चांगली वाढ होते. गरजेपेक्षा जास्त पाणी दिल्यास पीक उभळतं, म्हणजेच पिकाची शाखीय वाढ जास्त होते आणि घाटे कमी लागतात, त्यामुळे उत्पादनात मोठी घट येते. हरभरा पिकाला साधारणपणे 25 सेंटीमीटर पाण्याची गरज असते. ही पाण्याची गरज साध्य होते ती तुषार सिंचनाने. याशिवाय अजूनही तुषार सिंचनाचे काही महत्त्वाचे फायदे आहेत, ते पाहूया. तुषार सिंचनाने पाणी दिल्याचा पहिला फायदा आहे जमीन भुसभुशीत राहते. तुषार सिंचनामुळे पिकाला पाहिजे तेवढं पाणी आवश्यक वेळेला देता येतं. सारा, पाट, वरंबा यासारख्या पद्धतीनं पाणी दिल्यास जमीन दाबून बसते. जमिनीचा भुसभुशीतपणा कमी होतो आणि त्याचा उत्पादनावर परिणाम होतो. तुषार सिंचनामुळे जमीन नेहमी भुसभुशीत राहते. पिकामध्ये कोणतीही मशागत करणं सोपं जातं. अगोदर तुषार सिंचनाने जमीन ओलवून मशागत केली आणि तिफन किंवा पाभरीनं काकऱ्या पाडून हरभरा बियाणं टोकन केलं तर पिकाची उगवण अतिशय चांगली होते. दुसरा फायदा आहे पिकातील तणांचा प्रादुर्भाव कमी होतो. तुषार सिंचन पद्धतीनं पाणी दिल्यास शेतामध्ये सारा, पाट, वरंबा पाडण्याची गरज लागत नाही. त्यामुळे सारा, पाट, वरंबा पाडण्यासाठी खर्च करावा लागत नाही. याशिवाय पिकात तणांचा प्रादुर्भाव नेहमीपेक्षा तुषार सिंचन पद्धतीत कमी होतो. तसंच असलेलं तणही काढणं सोपं जातं. तिसरा फायदा आहे मूळकूज रोग नियंत्रणात राहतो. मूळकूज हा हरभऱ्यातील प्रमुख रोग आहे. या रोगामुळे हरभऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. नेहमीच्या पद्धतीत पिकाला अनेकदा प्रमाणापेक्षा जास्त पाणी दिल्यामुळे हरभऱ्याची मूळकूज होते आणि पीक उत्पादन घटतं. पण तुषार सिंचनाने पाणी योग्य प्रमाणात देता येत असल्यामुळे मूळकूज रोगामुळे होणारं नुकसान टाळता येतं. हरभऱ्याला तुषार सिंचनाने पाणी देण्याचा चौथा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे पिकाची अन्नद्रव्याची उपलब्धता वाढते. नेहमीच्या पाणी देण्याच्या पद्धतीत जास्त पाण्यामुळे पिकाला दिलेली खते, अन्नद्रव्य वाहून किंवा खोलवर जाण्याची शक्यता असते. शिवाय वापसा लवकर येत नसल्यानं अन्नद्रव्य, खते पिकाला उपलब्ध होतीलच याची खात्री नसते. मात्र तुषार सिंचन पद्धतीमध्ये जमिनीत नेहमीच वापसा स्थिती राहते. त्यामुळे पिकाला दिलेली सर्व खते पूर्णपणे उपलब्ध होतात आणि वापसा स्थितीमुळे पिकाची अन्नद्रव्य शोषणाची क्षमताही वाढते. त्यामुळे तुम्हीही हरभरा पीक घेत असाल तर हरभऱ्यात तुषार सिंचनाची व्यवस्था करा.